आज शिवसेना तालुका कार्यालय मूल इथं नगर परिषद निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर पक्षप्रमुख माननीय उद्धव बाळासाहेब ठाकरे यांच्या आदेशान्वये तथा जिल्हाप्रमुख संदीप गिर्रे यांच्या उपस्थितीत भव्य बैठक आयोजित करण्यात आली. या बैठकीचं अध्यक्षस्थान बल्लारपूर विधानसभा संघटन प्रमुख नितीन एरोजवार यांनी भूषवले, तर तालुका प्रमुख राज ठाकरे यांच्या नेतृत्वाखाली बैठक पार पडली. बैठकीत नगर परिषद निवडणूक स्वबळावर लढवण्याचा ठाम निर्धार करण्यात आला. सर्व प्रभागांमध्ये सक्षम, जनतेशी नाळ जुळवणारे उमेदवार देऊन नगर परिषदेत शिवसेनेचा भगवा फडकविण्याचा संकल्प उपस्थित पदाधिकाऱ्यांनी केला. या बैठकीत शिंदे गटाचे माजी तालुका प्रमुख आकाश कावळे, वैशाली भास्कर कोठारे यांनी अनेक नागरिक, युवक व महिला वर्गासह शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षात जाहीर प्रवेश केला. कार्यक्रमात नगराध्यक्षपदाच्या उमेदवार टीनाताई राज ठाकरे यांचे जोरदार स्वागत करण्यात आले. त्यानंतर जिल्हाप्रमुख संदीप गिर्रे यांनी प्रभागातील सर्व उमेदवारांची मुलाखत घेऊन त्यांच्या कार्याचा आढावा घेतला. तसेच पुढील निवडणूक लढाईत प्रबळ रणनीती कशी आखावी याविषयी सविस्तर मार्गदर्शन केले. नितीन एरोजवार यांनी आपल्या भाषणात निवडणुकीचं नियोजन, मतदारांशी थेट संपर्क व शिवसेनेची प्रतिमा अधिक ठळकपणे मांडण्याबाबत दिशा दिली. या बैठकीला शहर प्रमुख बादल करपे, सुशी सरपंच अनिल सोनुले, उपतालुका प्रमुख रवी शेरकी, संदीप निकुरे, तालुका समन्वयक ओमदेव मोहुर्ले, महेश चौधरी, सुनील काळे, पप्पू केदार यांच्यासह असंख्य शिवसैनिक मोठ्या संख्येनं उपस्थित होते.
सर्वांना माहीतच आहे, आता या आठवड्यातून आजपासूनच सगळ्या भावी नगरसेवकांचे फॉर्म भरणं सुरू झालेलं आहे आणि या सगळ्या रणधुमाळीत आपल्या सर्वांच्या शुभेच्छा, आपल्या सर्वांना शुभेच्छा देतो.
आज होऊ घातलेल्या नगर परिषद निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर आदरणीय संदीपभाऊ गिरे यांनी मीटिंग बैठक आयोजित केलेली आहे. या बैठकीला, आयोजित बैठकीला पक्षप्रवेश तसेच जे आपले उमेदवार आहेत त्यांची चाचणी होणार आहे आज. म्हणजे आपलं डॉक्युमेंट्स कोणचे आहेत, काय आहेत, उभे राहणार काय, कोणत्या कास्टचे आहे आणि कोणत्या प्रभागातून आहे, ते भाऊ पूर्ण मुलाखती घेणार आहेत. आणि मुलाखत झाल्यानंतर आपलं तो उमेदवार आपला शिवसेनेचा पहिले भगवा हातात घेऊन पुढे जाईल आणि असं की आपल्या सेनेला समोर नेणाराच आपला कार्यकर्ता आपल्याला हवा आहे आणि सेनेशी बांधिलकी हीच शिवसेनेची खरी म्हणजे ख्याती आहे. आज आपले जे उमेदवार आहेत, प्रस्थापिताला आपण तोंड देऊन आपल्याला पुढे निघायचं आहे.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.